आणि घेतलेला वसा टाकू नका. नानांना आमदार केल्यानंतर भागाचा विकास नक्कीच होईल माऊली. म्हणून आता स्वतःसाठी बाई पण भारी आहे हे दाखवायची वेळ आली आहे. माझ्याबरोबर तुम्ही सगळ्यांनी हात वरती. रेडी? बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र र र र.
बाई पण भारी देवा,
लाईट द्या, लाईट द्या. हे अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटका मग मिळते भाकर.
अरे संसार संसार जसा तवा
अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटका मग मिळते भाकर. बाई पण भारी देवा, बाई पण भारी र र र र,
बाई पण भारी देवा,
बाई पण. ऐका ना माऊली, पुढच्या तीन महिने दवाखान्यात जायची गरज नाही. माझ्यावर विश्वास ठेवा. फक्त प्रेग्नेंट आणि आजारी महिलांनी करू नका. बसू नका, बसलं की मरते बरं का. उभं राहा, आजचा दिवस जगायचा आहे. फुगडे खेळल्या तरी चालतील. दोन्ही हात वरती करा. मी करतो एवढंच करा उभं राहून. माऊली दवाखान्यात जायची गरज नाही. हे व्यासपीठ म्हणजे महिलांचं आहे. हे व्यासपीठ महिलांना ताकद देणार आहे. लाव रे हलगी, माझ्याबरोबर करा. पुढचे तीन महिने दवाखान्यात जायची गरज नाही. रेडी? वाजव. मोबाईल काढ, मोबाईल काढ. आता मोबाईल फुल वाढवायचा, फुल फुल द्या आवाज. गाण्याचा गाण्याचा आवाज, गाण्याचा आवाज वाढवा, थोडं वाढवा. बाहेरचं बाहेर, जाग्यावर जाग्यावर, सगळे सगळे फक्त उड्या मारा. हा, लाईट लाईट पूर्ण लाईट द्या, पूर्ण लाईट द्या. हा, सगळे सगळे गाणं गाणं वाढवा ना बाहेरचं. रेडी सगळे?
Remix by D J Dhana.
करू सुरुवात. एक दोन, हा, सगळे सगळे जाग्यावर उड्या. विठ्ठल विठ्ठल. हा हा, लाईट पूर्ण राहू दे, लाईट पूर्ण राहू दे ना जरा शूटिंग होईपर्यंत. हा, रेडी? हा, जोरात. एक, गोंधळ करू नका, गडबड करू नका. रेडी? सगळ्यांच्या हात वरती नानांसाठी.
हम्म, तो काय सांगतोय नाचा रे.
एक, हा, इकडं हे पिल्लू. ओहो, एक नंबर, एक नंबर, एक नंबर. आता झिंगाट. रेडी? लाव रे झिंगाट. हात वरती. लय भारी भारी. जाऊ द्या मला घरी. सगळे सगळे एक मिनिट, स्टेजवरचे डान्स करू नका, थांबा. स्टेजवरचे नका, फक्त खालचे. ह्यांनी स्टेज मोडलं असतं. रेडी का? हात वरती.
विशाल विशाल विशाल.
हा हा, एक एक दोन दोन दोन. उद्या मरतय, आज जगून घ्या. डीजे केदानाना आहेर आयोजित. हा
ए उरत होतय धडधड लाली गालावर आली आणि अंगात भरलंय वार ही फिरतीची बाधा झाली.
हा,
अरे उरत होतय धडधड लाली गालावर आली आणि अंगात भरलंय वार ही कीर्तीची बाधा झाली. आता अधीर झालो या मधोमधीर झालो या आणि तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या आणि उडतय उंगाट पडतय चिंगाट रंगात आलो या.
रेडी. हा, ए ए ए दत्ता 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 पाटलांचा. चला बरं, शेतकरी राजांसाठी मी डान्स शिकवतो. हात वरती. रेडी? एक, सगळ्यांच्या हात वरती, नानांसाठी सगळ्यांच्या हात वरती. रेडी? गाण्याचा आवाज खोला दादा प्लीज. मी करतो.
हे पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केला राडा.
हात वरती. हा, आद्या. हो हो हो, मी घेतो बरोबर. हा, चला रेडी सगळे. एकदा नानांसाठी हात वरती सगळ्यांचे. रेडी? आवाज खोला, आवाज खोला.
लाखात नंबर एक आपल्या गावचा हाय बैल जोडा.
एकचा आपल्या गावचा आहे बैल जोडा. शक्तिमान शक्तिमान. रेडी? हा, लाखात एक एकचा आपल्या गावचा आहे बैल जोडा.
ए लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा.
लाखात नंबर एक आपल्या गावचा आहे बैल जोडा. हा,
पाटलांचा बैल गाडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केला राडा.
पाटलांचा बैल गाडा.
ए पाटलांचा बैल गाडा याने घाटात केला या राडा, ये पाटलाचा बैल.
क्या बात है, धन्यवाद. बस का अजून एक गाणं घेऊ? ओके, अजून एक. ए लाव रे झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक झुपूक. हात वर करा ना मग डान्सला.
तुझ्यामुळेच केलंय चेकिंग, आला साऊंड जातो ट्रेंडिंग, कॉम्पिटिशनला माझ्या पुढं नाही चालत डांगडिंग.
गाणं थोडं दोन मिनिटं गाणं वाढवा. सगळे सगळे हा
ए हा तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग.
हात वरती
दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग.
हा. धन्यवाद. आता सगळे बसून घ्या जाग्यावरती. हा थांबा, मी करतो सगळी गाणी वाजवतो. आता एक काम करा, मार्कर ना मार्कर बक्षीस आणलेत का यांची? ह्यांच्यासाठी आणलेत का? चला मागे सगळ्या शिक्के ज्यांच्या हातावर मारले त्यांनी मागे बसा. चला सेमी फायनलकडे जाता सर.
आता सर्व लेडीज बाउन्सरना विनंती असेल, स्टेजवर ज्यांच्या हातावर शिक्का आहे त्यांना फक्त स्टेजवर बसू द्यायचं, ज्यांच्या हातावर शिक्का नाही त्यांना.
यांना यांना रिटर्न गिफ्ट आणले.